राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मोताळा तालुका अध्यक्षावर तालखेड फाट्याजवळ चार जणांनी केला प्राणघातक हल्ला, हातपाय तोडले. विधानसभा निवडणूक संपली, निकाल देखील समोर आलेले आहे. आता तरी राजकीय वातावरण शांत होणे अपेक्षित होते, परंतु बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील तालखेड फाट्याजवळ आज 25 नोव्हेंबरच्या सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तालुका अध्यक्षावर तोंडावर रुमाल बांधून आलेल्या चार जणांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी तालुका अध्यक्षाला बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मोताळा तालुका अध्यक्ष सुनील बाजीराव कोल्हे, वय 47 वर्ष, राहणार मोताळा, हे आज आपल्या शेतात गेले होते. सायंकाळी आपल्या दुचाकीने शेतातून परत येत असताना तालखेड फाट्याजवळ दोन दुचाकीवर आलेल्या चार जणांनी त्यांच्यावर अचानकपणे लोखंडी रॉड व हॉकीने हल्ला केला. विशेष बाब म्हणजे चारही जण आपल्या तोंडाला रुमाल बांधून आले होते. या हल्ल्यात सुनील कोल्हे यांचा हात आणि पाय फ्रॅक्चर झाला असून ते गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार धीरज लिंगाडे, महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके, काँग्रेस मोताळा तालुका अध्यक्ष गजानन मामलकर, राकापा जिल्हा कार्याध्यक्ष नरेश शेळके, बुलढाणा काँग्रेस शहर अध्यक्ष दत्ता काकस, तसेच बुलढाणा उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील, बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे, बोराखेडी ठाणेदार सारंग नवलकर, बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे देखील बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचले होते. जखमी सुनील कोल्हे यांना पुढील उपचारासाठी बुलढाणा येथील एका खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मोताळा तालुक्याचे सुनील भाऊ कोल्हे यांच्यावर आज सायंकाळी चार अज्ञात लोकांनी तोंड बांधून भ्याडपणे हल्ला केलाय. त्यांच्यावर प्राणघातक हा हल्ला करण्यात आलाय. त्याचा मी सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करते. या ठिकाणी जी लोक निवडून आले त्यांना तो विजय सुद्धा पचवता येत नाहीये. खूप अल्पमताने निसटता विजय झालेला आहे आणि तो पचनी पडत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे भ्याड हल्ले ज्या ज्या जे जे लोक महाविकास आघाडी सोबत राहिले, ज्या ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं अतिशय प्राणपणाने काम केलं, त्या लोकांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले करण्याचा हा प्रकार सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करतो आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे की या लोकांना त्या ठिकाणी शोधून यांना तातडीने अटक झाली पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशा प्रकारचे जे काही प्रकार निकाल लागल्याच्या दिवसापासून सुरू आहेत हे सगळे प्रकार थांबले पाहिजेत. ज्या लोकांनी महाविकास आघाडीचं काम केलं त्या लोकांच्या घरावर तलवारी घेऊन लोक पाठवले जात आहेत. कुठे ज्यांच्या घरावर आमचे महाविकास आघाडीचे बॅनर लागलेले होते त्यांना प्राणघातक हल्ले होत आहेत. जे लोक काम करत होते त्यांच्यावर हल्ले होत आहेत. या पद्धतीने बुलढाण्याचा बिहार करण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो सहन केला जाणार नाही. हे ताबडतोब थांबलं पाहिजे.
मोताळा तालुक्यामधील राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर आज संध्याकाळी ते घरी शेतातून येत असताना चार इस्मांनी दोन मोटरसायकलवर आले, त्यांनी तोंड बांधलेलं होतं आणि अचानक त्यांच्यावर भ्याड हल्ला केला. या हल्ल्यामध्ये सुनील कोल्हे यांचा हात आणि पाय असे दोन्ही फ्रॅक्चर झालेले आहे. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्यांची तपासणी, त्यांच्यावर उपचार झालेला आहे. सर्वप्रथम तर या हल्ल्याचा या ठिकाणी मी तीव्र निषेध करतो आणि या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की बुलढाण्यामध्ये हा जो बिहार बनवण्याचा जो एक प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे, कारण नेमके निवडणुका झालेल्या आहे, निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे आमचे जे काही सर्व पदाधिकारी आहेत त्यांनी आपल्या आपल्या पक्षाचं व्यवस्थितशीररित्या प्रत्येकाने काम केलेलं आहे, तर त्यांनी त्यांचा धर्म पाळलेला आहे. परंतु हा जो त्यांच्यावर हल्ला झालेला आहे, हा हल्ला काहीतरी एक डोक्यामध्ये राग ठेवून कोणीतरी केल्याचा संशय या ठिकाणी आहे. त्यामुळं पोलीस प्रशासनाला मी या ठिकाणी आज ताकीद देतो आणि त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की संबंधित या गुन्ह्याची चौकशी त्यांनी लवकरात लवकर करून संबंधित आरोपींना त्यांनी या ठिकाणी अटक करावी आणि अशा पद्धतीचा जो काही ही जी प्रवृत्ती या बुलढाणा विधानसभा क्षेत्रामध्ये सुरू आहे त्याचा खऱ्या अर्थानं जनता सुद्धा निषेधच करेल, हे या प्रसंगी मी सांगतो.